नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक अपडेट आहे, कारण की मित्रांनो, त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाईचे 10.5 कोटी रुपये कालपासून म्हणजेच 24 मार्च 2024 पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तो कोणता जिल्हा आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, याचबरोबर त्या तालुक्यातील कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहेत, याचबरोबर हेक्टरी रुपये किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, कोण्या पिकासाठी होत आहेत, याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत पैसे जमा झाले नाहीत किंवा इतर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसतील तर ते पैसे कधी जमा होणार आहेत त्याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित संपूर्ण अपडेट आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील आणि परभणी जिल्ह्याच्या नंतर इतरही जिल्ह्याचं अपडेट वाटपा संदर्भात बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 28,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार 10.5 कोटी रुपये. काल 24 मार्च 2024 पासून 28,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10.5 कोटी रुपयाच्या अवकाळी नुकसान भरपाईचं वितरण प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, तलाठी असतील, तिथलचं प्रशासन जे काय आहे त्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील जवळपास 52 गावातील 7,806 हेक्टरचं क्षेत्र अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे बाधित झालेलं आहे आणि या बाधित झालेल्या क्षेत्राला हेक्टरी 13,600 रुपयाने राज्य सरकारने मदत मंजूर केलेली आहे आणि एकूण 10,63,22,400 रुपये या सोनपेठ तालुक्यातील 52 गावातील शेतकऱ्यांना ही अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर मित्रांनो, एकंदरीत परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील 52 महसूल मंडळातील 52 गावातील जवळपास 19,216 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात आले आहेत. आणि एकंदरीत बघितलं तर एकूण 52 गावापैकी 44 गावातील 19,216 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत. उर्वरित याद्या अपलोड करण्याचे युद्ध पातळीवर काम सुरू आहे, अशी माहिती प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सोनपेठ तालुक्यातील 52 गावातील सोनपेठ असेल, सेलगाव असेल, वडगाव असेल किंवा आवलगाव असेल, या 4 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली eKYC पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कालपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे.
परंतु आता अशा या 19,216 शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी अद्यापर्यंत झाली नाही त्यांनी आपल्या सीएससी जवळच्या सीएससी केंद्राला भेट देऊन आपलं यादीमध्ये नाव बघावं आणि यादीमध्ये जर नाव असेल तर लवकरात लवकर तुमची ई केवायसी करून घेणे आहे आणि ई केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. 28,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10.5 कोटी रुपयाच्या वाटपाची प्रक्रिया कालपासून सुरू करण्यात आलेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. आणि एकंदरीत संपूर्ण परभणी जिल्ह्याची मित्रांनो परिस्थिती जर बघितली तर परभणी जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाईसाठी जे काही प्रस्ताव गेलेले होते 2,31,787 शेतकऱ्यांचे अवकाळी नुकसान भरपाईकरिता प्रस्ताव गेलेले होते. त्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकऱ्यांचे अवकाळी नुकसान भरपाईचे प्रस्ताव मंजूर करून त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने 130 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि हा निधी वाटपाची प्रक्रिया परभणी जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो आता परभणी जिल्ह्याच्या व्यतिरिक्त आता एकंदरीत जर परभणी जिल्ह्याची परिस्थिती जर बघितली तर ह्या सर्व शेतकऱ्यांना एका एकानं वाटप सुरू होणार आहे. परंतु संपूर्ण वितरण हे एप्रिल महिन्याच्या पुढचा येणारा एप्रिल महिना जो आहे, एप्रिल महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना हे अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे भेटून जातील. आणि याच्या व्यतिरिक्त इतरही राज्यामध्ये 34 जिल्ह्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती, ज्यामध्ये राज्यातील 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकरी पात्र केलेले होते. त्या शेतकऱ्यांना 2,109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला होता. हाही सर्वांना सर्व शेतकऱ्यांना एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा निधी जमा होणार आहे. मित्रांनो याच्यामध्ये जर बघितलं तर बीड जिल्हा हा संपूर्णपणे वगळण्यात आलेला आहे, लातूर ही वगळण्यात आलेला आहे, धाराशिव पण वगळण्यात आलेला आहे, नांदेड पण, म्हणजे बीड जिल्ह्यातील 15 शेतकरी पात्र आहेत, लातूरमधील 655 म्हणजे याचा अर्थ वगळलेलाच आहे. धाराशिव जिल्ह्यातील 1912, नांदेड जिल्ह्यातील 3922 म्हणजे हे चार मोठे जिल्हे वगळण्यात आलेले आहेत. कारण की मित्रांनो सरकारचं असं म्हणणं आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही मागे अतिवृष्टीचे पैसे 600 कोटी रुपयेपेक्षा जास्त 611 कोटी रुपये निधी दिला, त्यामुळे कोणतंही अनुदान वर्षामध्ये एकच असते असं सरकारचं म्हणणं आहे किंवा जीआर सुद्धा असाच सांगतो. त्यामुळे मित्रांनो हे जिल्ह्यांना वगळण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो आता हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. जे काही 2,76,575 शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या केवायसी पूर्ण केलेल्या आहेत अशा केवायसी पूर्ण केलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायलेले आहेत. यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, त्याच्यामध्ये वाशिमचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर अमरावती असेल, यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांचं कालपासून वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो आता बघितलं तर जालना जिल्हा महत्वाचा आहे आणि जालना जिल्ह्यातील जे काही पात्र शेतकरी संख्या आहे, जालना जिल्ह्यातील 1,91,000 शेतकऱ्यांना 191 कोटी रुपये मंजूर आहेत. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा कालपासून ते अवकाळी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. जालना जिल्ह्याला अवकाळी नुकसान भरपाई सुद्धा मंजूर आहे. याचबरोबर दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केलेला आहे 5 तालुके, बदनापूर असेल, मंठा असेल, अंबड असेल किंवा भोकरदन असेल, या सर्व जालना जिल्ह्यातील 5 तालुक्यातला जे काही दुष्काळ आहे, दुष्काळ सुद्धा मंजूर केलेला आहे. म्हणजे दोन्ही पद्धतीने सुद्धा जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत भेटणार आहे. परंतु कालपासून जालना जिल्ह्यामध्ये ती दुष्काळी मदत सुद्धा काही दिवसामध्ये एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या केवायसी पूर्ण होतील आणि जालना जिल्ह्यामध्ये ते सुद्धा वाटप सुरू होईल. परंतु सध्या हे अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड केलेल्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा कालपासून अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. काही जवळपास 25 ते 30 गावांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत आणि त्यातील जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कालपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे, अशी माहिती प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आता अद्यापर्यंत वाटप सुरू झाले नाही, परंतु लवकरच तिथलच्या प्रशासनाच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की लवकरच याच्या याद्या विविध पातळीवर अपलोड करण्याचं काम सुरू आहे. परंतु सरसकट संपूर्ण सर्व शेतकऱ्यांना एकदाच संपूर्ण याद्या अपलोड होतील आणि एकदाच मदत केली जाईल अशी माहिती प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता संपूर्ण जर परिस्थिती जर बघितलं तर याच्यामध्ये चंद्र पालघरचा सुद्धा समावेश आहे. 7,000 पेक्षा जास्त शेतकरी आहेत. ठाण्याचे 726 आहेत, रत्नागिरी आहे, रायगड आहे, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आहे, अहिल्यानगर आहे, पुणे आहे, सोलापूर आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना आहे, बीडचे 15 शेतकरी, लातूरचे 655, धाराशिवचे 1912, नांदेडचे 3922, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, याचबरोबर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या राज्यातील 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकऱ्यांना जिरायत पिकासाठी 13,600, बागायत पिकासाठी 27,000, फळपिकांसाठी 36,000 प्रति हेक्टर, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही अवकाळी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि ज्या काही शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं नुकसान झालेलं होतं अशा नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना ही अवकाळी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील वाटपा संदर्भात व इतर जिल्ह्याचा संपूर्ण छोट्या कमी प्रमाणामध्ये आढावा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.